गौरी, हे पाय गौरी, मी काय म्हणतो, कल्पनाला सांगू नको ही गोष्ट का तिच्यासाठी सामान आणलं, एवढ्याचं आणलं आणि मी एसटीत भुलली, असं तसं सांगू नको कल्पनाला काहीच. तिच्यासोबत तिच्यासमोर असं काही सांगूच नको.
हो आई ठीक आहे. काय कुठं कल्पना आता?
स्वयंपाकघरातच आहे ते. आराध्याला भूक लागली होती, तिला खिचडी चारून राहिली ती.
असं चहा बनवू काय?
हो ठेवून दे चहा, हातपाय धुवून घे आणि चहा ठेवून दे. तुझे बाबा आता येईनच तर त्याला पाहिजे चहा.
हो आई, तुम्ही बी आई गोल्याजीला नको सांगता ही गोष्ट, नाही ते मला मावर लय बिघडन अजून.
नाही सांगत मी त्याला, नाही सांगत ना. तू बी टेन्शन नको घेऊ, चिंता नको करू. सापडते सामान, सापडन. जेवढं काही सामान आहे ना उद्या एसटीवर सकाळीच सकाळीच पाठवतो त्या बाबाले, त्याच एसटीवर भेटते सामान, भेटनच मला तर वाटते.
आई मग नाही भेटन तर मग काय करायचं?
मग नाही भेटलं का मग मी जाईन ना, 8 वाजता मी चालली जाईन आणि घेऊन येईन मी पटकन. गोल्यालेच म्हणून चाल रे घेऊन मले, आणि मग तिकून लागन तर काय नाही येऊन जाईन, घेऊन येईन सगळं.
तुम्हीच जायला पाहिजे होतं आई, पहिले पहिले तुम्ही गेले असताना ते सगळं घडलंच नसतं.
घडलं नसतं तर तुला अद्दल कशी घडली असती गौरी? आता तुझ्या संग असं घडलं तर आता याच्या पुढं असं करशील का कधी? याच्या पुढं लक्ष ठेवशील ना आपल्या हातात काय आहे, आपण कुठेही पाहत असलो तरी आपल्या हातात काय आहे, आपण उठून राहिलो तर ते घेऊन राहिलो का सोबत, एवढं लक्ष ठेवशील ना आता कुठेही गेली तर?
हो आई, मला तर अद्दल घडली, आता मी याच्या पुढे कधीच असं नाही करणार. मग हातात काय आहे ते मी पाहतच राहीन, पाहतच राहीन.
मग जे होते चांगल्यासाठी होते, ते तुला अद्दल घडासाठी ते तसं झालं ते, समजले? आणि जाशील नाही, तुला नाही पाठवलं असतं तर तुला एवढं समजलं असतं काय? आता तूच जात जाजो. आता उद्या आहे ते घरी कल्पना आहे तर तू राह तिच्या संगत, बाकीची तयारी करून ठेवजो आणि मी जाईन ना घेऊन येणार. बाकीच्या वेळेस तुलाच पाठवतो अजून.
हो आई ठीक आहे,
जा आता चहा घे, मान येईनच तुझ्या बाबा.
हो.
अमाय आले का तुम्ही?
हो आलो बुवा. काय पाणी वय, काय पाणी वय रे बुवा, काय पाणी वय. शांते कसं होईन ते तणकट तर पहिलेच आपलं हित हित झालं होतं, आता वाढते टोंगरा टोंगरा.
वाढू द्या, नेंदून टाकू आता, उघाड भेटली म्हणजे नेंदून टाकू.
नेंदा तर लागणच, ते फवाऱ्यानं होणार नाही ते एवढं मोठं मोठं गवत आता तर बायानंच होईन ते.
अहो गोल्याचे बाबा, मी काय म्हणतो हे पा, हे आता 7 वाजताचा टाइम राहते का नाही गाडीचा, गौरीले पाठवली होती मी सामान सुमान घेवाले, पुष्पा गेली होती तिच्या संग, तर तिकून येताना त्या 7च्या टाइमवर आल्या त्या. तर गौरीनं काय केलं, जे सामान घेतलं का नाही सगळं ते थैला त्या गाडीतच टाकून दिला.
अरे असं कसं केलं सुनबाईनं, गाडीत कसा टाकून दिला थैला?
गर्दी होती म्हणते, आणि तर मग जाऊन बसली होती म्हणते एकदम. मग उतराच्या वेळेस झाली इले घाई, मग दिलं टाकून चालली आपली पर्स घेऊन, ध्यानच नाही राहिलं त्याच्यावर तिचं. मग उतरल्यावर पुष्पानं ध्यान दिलं तर वय कुठं आहे व, तर मग धावली होती म्हणते पुष्पा. तरी कुठं सापडते मग, कुठं ते गाडी थांबते का एक वेळा प्रवासी उतरला का?
अरे अरे कितीचं होतं म्हणते सामान, काय काय होतं?
अहो, ते 7व्या महिन्याचं कल्पनाचं साडी, ब्लाऊज, बांगड्या गिंगड्या हेच फळं गिडं हेच होतं.
अरे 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 कितीचं झालं म्हणते सामान, कितीचं झालं ते
सामान झालं 5000 दिले ते मग तिच्या हाती, 2000 वापस आणले, 3000चं सामान होय होतं ते.
हो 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 असं कसं याद नाही राहिलं सून पहिले, आपलं सामान बी टाकटूक करून येते काय?
ठेवली असन तिनं साईड ना, बस उतरली आणि चालली, काही यादनच नाही राहिलं, आठवणच नाही राहिली असन तिले, नसन राहिली. तर मी काय म्हणतो, उद्या आज 7 वाजता गेली ना ते, उद्या सकाळी येते 7 वाजता, तर त्या गाडीवर जाता बरं तुम्ही उद्या बस स्टँडवर थांबत जाते गाडी, पायजा गाडीत सामान असन तर घेऊन ये जा.
आता राहते काय गर्दी होती म्हणतं गाडीमध्ये, तर लोकांना उचललं नसन काय?
तर मागच्या सीटवर ते लंबी सीट राहते का नाही मागची, त्याच्यावर बसली होती म्हणते हे, आणि त्याच्यावर कोणीच नव्हतं म्हणते बसला.
असं कसं <laughs> गर्दी होती म्हणतं गाडीत, आणि मागची सीट रिकामीच होती काय काहीतरी.
अहो तर मांग कोणी बसत नाही, जवळजवळ स्टाफ राहते तर फाटकावर उभे राहते, तर झाली असन रिकामी सीट ते, तर तिथं तिनं टाकलं. तर मला तर वाटतं असन तिथंच जाऊन तर पाहिजा का, इथूनच फाटे फोडता तुम्ही, जाऊन तर पाहिजा तुम्ही उद्या सडकावर विचारून पाहिजा त्या ड्रायव्हरले कंडायव्हरले, भेटून तर भेटून जाईन. त्या मोठं दूर आहे का सडक आपलं बस स्टँड?
ठीक आहे, मी उद्या सकाळी 7च्या पहिलेच जाऊन उभा राहीन तिथं गाडीच्या. तर चहा बनव मग आता.
हो बनून राहिली गौरी. आणलं हो पुष्पा मग काय काय आणलं तर एवढा उशीर झाला? काय सांगू बापा, सगळंच घेतलं, बांगड्या, साडी, पेटीकोट, अस्तर, फल फ्रूट, काजू बदाम सर्व घेतलं. पण का नाही, पण काऊन घेतलं म्हणतं सगळंच, मग काय झालं तर? तर तिकून येवाच्या वेळेस आम्ही गाडीनं एसटीनं आलो, म्हटलं अर्धी तिकीट लागते तर चल गौरी म्हटलं एसटीनंच जाऊ म्हटलं, तर एसटीनं आलो तर उतरलो, गर्दी होती आणि ते मागं जाऊन बसले, सगळे लोक समोर बसले होते. तर उतरलो तर गौरीनं ते सामान सुमानाची पुरी थैलीची थैली गाडीतच राहू दिली. अमाय गाडीतच राहू दिली का हो? काऊन गाडीतच राहू दिली तिनं? घेतलं एवढं या ना तुम्ही आणि गाडीतच काऊन ठेवलं तिनं? का मॅड गिड आहे का?
जाणून बुजून ठेवली असन का बिचारीनं, विसरली असन, भुलली असन, भुलते माणूस कधी कधी, का मॅड राहते का मग ते?
हा हो पुष्पा भुलली का ते, का जाणूनच ठेवली जाऊ दे म्हणत असन? नाही जाणून नाही ठेवली तिनं, भुलली ते, घाई गडबडीत आली समोर उतराच्या आणि तिले वाटते का थांबते का नाही थांबत गाडी, मग घाई गडबडीनं घेतली एक पर्स हातामध्ये आणि चालली, आठवणच नाही तिले. मग खाली उतरून बी तिले आठवण नाही, मग मी आठवण देतो बघ थैली कुठं वा, मग म्हणते गाडीतच राहिली ताई. तरी मी आवाज दिली गाडीवाल्या गाडीवाल्या करून, कुठं थांबते गाडी, थांबलीच नाही.
तसाही तो गोल्या आणि त्याची बायको बी दोघंही पागल आहे. फक्त ते शांता काकून रामदास काका चांगले आहेत जरासे, हे दोघंही पागलच आहे. पागल म्हणते का रे त्याले? दगड मारते का लोकायले? घरचे कामं लेकरू सांभाळून घरचे पुरे कामं करते, पागल म्हणते का त्याले? काहीतरी भुलली, कोण नाही भुलत.
बाबा पण हद राहते ना त्याची बी. त्या दिवशी बाबा आमचे 1.5 लाख रुपये गमावले न तिनं, गोल्याच्या बायकोनं. OTP देऊन दिला म्हणते तिकडे सायबरवाल्याले. हा फ्रॉड केला त्या तिच्या संग. तेवढंही नाही समजलं तिले का बँकेचा OTP आपण कोणाला देवा नाही म्हणून. ते आमचे 1.5 लाख रुपये डुबले. तिचे 50,000 होते, ते पुरे 2 लाख रुपये बँकेतून उडले म्हणते. एवढंही काय, एवढे खराब, एवढी मॅड राहते का कोणी? अरे ते व्हायचं असलं म्हणजे तसंच होते बेटा, तसंच होते ते. मॅड नसते राहत तो माणूस. तर तिने OTP दिला तर ते मॅड नाही झाली. OTP दिला तर भूल पडली तिले, भूल पडली. ते भगवानाचीच भूल राहते, ते होऊन जाते कधी कधी. तर मॅड म्हणाव का त्या माणसाले? मग माराव का त्याले? मग मॅड नसून तर अजून मॅड होऊन जाईन मग ते मॅड म्हणू म्हणू आपण.
मग भल्ली बोलत असन मग शांताबाई गौरीले, शांताबाई गोल्या हं? सगळे भिल्ले असन तिच्या मांग. मग मी गेली होती नाही ते, तर आज जातच नाही म्हणे मी, मला गोल्याची मारण म्हणे, जातच नाही म्हणे. तर मी म्हटले चाल व म्हटलं, अशी नको करू, घरी चाल म्हटलं. घरी नेऊन दिलं म्या आणि शांता काकूले सांगितलं का हे बोलली म्हटलं, तिला काही बोलू नका म्हटलं. तर हो म्हणे शांता काकू. तर कोण नसून बोललं. आणि गोल्या भाऊजीला सांगू नका म्हटलं, नाही तर त्याचं दिमाग मोठं तेच आहे बापा. हो बाई, सीधा पडपड हातच उचलन तो, तर चांगलं नाही पाहिजे त्याले. कुठं येत जात नाही ना ते, म्हणून तशी भूल पडते. तर आपल्या आपल्या धुंदीत राहते, आपल्या धुंदीत राहते तसे लोक तसे मॅन नाही राहते ते, आपल्या धुंदीत राहते. आजूबाजूचं काय चालू आहे ते लक्ष नाही राहत, म्हणून तशी भूल पडते. चला असो, भेटून जाईल सामान.
हो महाबीन, उद्या 7 वाजताची होय का बाई पुष्पा गाडी? तर मग उद्या 7 वाजता येईन ते.
हो बाबा, 7चा टाइम आहे, उद्या सकाळी वापस येईन ते ह्याच रोडवरून.
मग म्हणतो रामदास भाऊले का उद्या त्याच गाडीवर जाय म्हणतो, भेटून जाईन तर भेटून जाईन महाबीन सामान नाही बाई?
हो बाबा.
झोपलेच आहे ना येतो काही जातीन बापा तिथं इष्टानावर. हो हो गोल्याचे बाबा, ओय गोल्याचे बाबा, ओय गोल्याचे बाबा.
हो काऊन शांती काय म्हणतो आता? थांब ना जराशी, अजून अंधार रस्ता आहे ना, अंधारातच उठवतं का मले? झोपू दे जराशी, एखादा घंटा झोपू दे.
अहो उठा, अंधार नाही आहे. या पाण्याच्या ना आभाळाच्या ना वाटून राहिला अंधार. 6:30 6:45 वाजून राहिले. तिथं सडकावर जायचं आहे ना गाडीवर, 7चा टाइम येईन ना आता, सामान आणायचं आहे ना वापस. ते हाय का नाही गाडीत जाऊन तर पहा जराशे. उठा.
अरे हो हो हो, ते सामान किती वाजले? किती वाजले? 6:45 झाले का? 6:45 वाजले का?
हो 6:45 वाजले, जा पटकन.
हो जातो, मान बरं चहा चहा पिऊनच जातो.
तर चहा पेत बसान तर ते गाडी चालली जाईल. पटकन जा, तिकून येऊन चहा पे जा.
हो का रामदास भाऊ, का रामदास भाऊ?
आता रामलाल भाऊ कायले आले गड्या सकाळी सकाळी? उठाव उठाव, तुम्ही उठून बसा.
रामदास भाऊ.
या ना रामलाल भाऊजी, या अंदर या, आहेत अंदर आहेत. या रामलाल भाऊजी, आताच उठले झोपून.
का रामदास भाऊ, माई सून सांगे बा रातच्यानं का त्या सुनीनं सामान गाडीतच टाकलं म्हणून, तर 7ची गाडी आता वापस येईन ना, चाल ना जाऊन पाहू असन गाडीत, तर ड्रायव्हरले कंडायव्हरले माहीत असन, भेटून जाईन वापस. हो हो रामलाल भाऊ, हो चला बरं.
पाय रामलाल भाऊले किती फिकर, सामान आमचं आणि पटकन झोपीतून उठून घरी आले, घरून त्याले घेऊन गेले आणि हे झोपलेच होते.
असा माणूस पाहिजे बाई, हा निस्वार्थपणे कोणाची बी मदत करणारा. नाही तर कोणी म्हटलं असता काय ले मी जाऊ, त्याचं सामान होय ते, पण त्याईले वाटलं असन काय या रामदासले काही माहित आहे का नाही माहित आहे बा, का वापस भेटन का काही, म्हणून म्हणून तो पहिलेच येऊन गेले. मस्त आहे बाई रामलाल भाऊ, मस्त आहे. असे माणसं पाहिजे पाहिजे. तर गोल्या, ए गोल्या, उठला का नाही रे तू? झोपला काय बापा?
उठलो आई, उठलो. काय म्हणतो? उठलो ना, लय वेळचा उठून बसलो.
इकडे ये बाहेर.
काय आई, काय म्हणतो सकाळी सकाळी?
पाय तू काल उशिरा आला तर तुला सांगायचीच बोलली मी. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करून राहिलो आम्ही, हे कल्पनाचा. तर ते झुला आणून देतं का जरासा झुला? पायना, पायना आण बरं जाऊन.
कुठून आणायला लागते? दोराचा बांधून घे ना, आपल्या घरी दोरा चराटा तर लय आहे. दोराचा बांधून घे आणि त्याच्यामध्ये वाकर टाकून घे, वाकर बस. पण झोपवतो कोणाला आई? पायना कोणासाठी? बाबू तर अजून आलाच नाही ना. हं?
तो या भेजा तू वापरू नको, मी सांगतो तसा कर. ते आपलं मी तुला फोटो दाखवतो, तसा तू पायना घेऊन येतो. ते नाही राहते का पायने आपल्या आराध्यासाठी नाही आणला होता काय रे तू ना?
तसा पायना तर मग कोणाला झोपवशी नाही तशा पायण्यामध्ये? कल्पना वहिनीले तुटून नाही जाईन का त्याच्या भारानं तो पायना? एवढं मोठं भार तर पायना सहन करून का आई काहीतरी.
हट माय, एक से बडकर एक आहे मा घरामध्ये मूर्ख.
तूच म्हणून राहिली आराध्यासाठी आणला तसा पायना आणि तूच मध्ये मूर्ख म्हणतो आई.
रे कल्पनाले बसाले ते गोद भरायची रसम तू पाहिली नाही का? शिरायला टीव्ही मध्ये तर पाहतच राहता रे तुम्ही. गोद भरायची रसम राहते ते नाही का? अशी ही बनवा बनवी त्याच्यामध्ये तो लक्ष्मीकांत बेर्डे त्याची कशी गोद भरायची रसम राहते. आमच्या घरी कोणीतरी येणार येणार ग, तसा कसा पाळणार राहते तिथं, तसा पाळणा. मग बाईले बसवते झुलवते का नाही पाळण्यामध्ये, तसा पाळणा आण ते कल्पनाले पाळण्यावर बसून झुलवण. हो तसं म्हणतो.
तसं म्हण ना मग आई, बंगई पायना पाहिजे म्हणून.
धुई आता अंग धुई पटकन. गौरी चहा नाश्ता करून राहिली, चहा नाश्ता घे आणि तू गाडी घे आणि जाय पहिले पाळणा घेऊन ये, तेवढंच तुझं काम आहे. बाकी मग सगळं आम्ही पाहतो.
ठीक आहे, तेवढंच आहे ना मामा, ग घेऊन येतो मी. मस्त एक नंबर पायना आणतो वहिनीसाठी.
चाल बापा, आता हे सामान भेटते का नाही भेटत तर हे घरी आले का मी जातो. लवकर आले पाहिजे बापा, गोल्या संगत जाणं होते आणि याला म्हणतो गोल्याला थांबवतो हे येतपर्यंत. अंग पाय धुतवरी तर येतेच येत. आता येईनच गाडी 7 वाजता, याच्या संगच मी चालली जातो. नसन नाही भेटणार सामान तर, आणि भेटन तर मग चांगलं.
रे सीताराम, 7चा टाइम गेला काय? हाय बाकी जावाचा आहे ना बुवा, जावाचाच आहे. मी त्याच टायमासाठी उभा हो रे बुवा, जावाचाच आहे. आता येईनच, आता 5 मिनिटात येतेच आता. सायकल का सीताराम, सायकल कुठं गेली का? हा, गेली का माझ्या पाण्यात गेली का पुरात वाहून? कसं बोलतो का रामलाल भाऊ, कायले गेली पुरात वाहून? दुकानात टाकलो मी रिपेरिंग करायला.
असं असं म्हणून होय काय एसटीनं जाणं पडून राहिलं, नाही तर आय चिक्कड आणायचं तुझे तर एसटी रुपया बी सगळं फुकट पाहिजे ना. हो बा काय करता, करा लागते आता, रिपेरिंग होतपर्यंत जा लागन बा, पैसा खर्च होते नाही तिकीट मध्येच लय जाते. घेऊन घे ना का एखादा लुना स्कूटी आता ऍक्टिवा घेऊन घे मस्त. पाहू आता जसं हात पडन तसं. अनुदान पाहिजे, अनुदान भेटन कुठं घेतो, मागं मागं फिरजो मोठ्याच्या आमदाराच्या पंतप्रधानाच्या मुख्यमंत्र्याच्या मागं मागं फिरजो, मग भेटन तुले ऍक्टिवा. काय ऐकून आलो बा रामदास भाऊ काय बोलून राहिला तर? हो काही नाही काही नाही काही नाही होत. हा रामदास भाऊ मी म्हटलो का गेलीस काय बा गाडी जावाची आहे बा, भेटते तो सामान. काय माहीत बोलत नाही वाटत का रामदास भाऊ भेटन म्हणून, 101 लोक राहते महाबीन कोणी उचलून घेतलं असं. आली आली गाडी आली, चल का रामलाल भाऊ. हो ड्रायव्हर साहेब, ड्रायव्हर साहेब जरा इकडे जा, खाली येता खाली येता, जराशी काम आहे. काय आहे काय होतो, काही पूर गिर आहे का समोर, का चेकिंग आहे समोर, काय आहे? काय बोलावलं बोला. कंडायवर साहेब माय म्हणणं व्यवस्थित ऐकून घ्या, मग समजून घ्या आणि मग काय ते उत्तर द्या. काय होतो काय उत्तर देऊ मी, बोला पटपट, टाइम नाही आहे, वेळेवर गाडी गेली पाहिजे आमची, त्याचा टाइम आहे. नाही कंडायवर साहेब एक गोष्ट अशी आहे, काल संध्याकाळी दोन बाया इथं उतरल्या होत्या, एक ड्रेसवाली एक साडीवाली उतरल्या होत्या दोन बाया इथं तिकडून येताना 7च्या टायमावर संध्याकाळी. हो उतरल्या होत्या. काहून काय झालं ते इले पोचल्या नाही का घरी? मी काय करू बा, नाही पोचल्या घरी तो आपल्या गाडीतून उतरले, आमची गाडी चालली गेली, आम्ही का पाच बसू का बा ते मग? ऐकून तर घ्या कंडायवर साहेब, ऐकून घ्या, पहिलेच म्हटलो मी, ऐकून घ्या शांततेनं, मग सांगा काय तर. बरं बरं बोला बोला. उतरल्या होत्या दोन बाया, तर एक अशी सोनेरी कलरची पिवळ्या कलरवाणी सोनेरी कलरची एक थैली बाईची गाडीतच राहिली होती, त्याच्यात साडी काजू बदाम असं सगळं सामान होतं, जे डोहाळे जेवणासाठी बायाला लागते ना ते सगळं सामान होतं त्याच्यामध्ये. हो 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 होतं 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 हो हो, एका प्रवाशानं आमच्या जवळ आणून दिलं होतं, आहे आहे आमच्या जवळ आहे, कॅबिनमध्ये ठेवलं आहे. तुमचं आहे का ते सामान, तुमचं आहे काय? हो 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 कंडायवर साहेब आमचंच होय, मैसून होय कंडायवर साहेब, ते मैसून होय आणि यायची सून होय, आमच्या दोघ्या दोघाच्या सुना होय, त्या उतरल्या होत्या. सामान मासुनीनं भुलली होती. ठेवलं का सामान कंडायवर साहेब तुम्ही? द्या मग पटकन. आपल्या कॅबिनमध्येच ठेवलं, प्रवासी तो इमानदार होता म्हणून त्या प्रवाशानं माझं आणून दिलो, मी आपल्या कॅबिनमध्ये ठेवून दिलो. आता देतो आणून तुम्हाला. द्या आणून द्या लवकर कंडायवर साहेब.
थांब ना रे गोल्या, काय घाई आली तुले जावाची तर, येऊ दे ना त्या बापाले मग जाजो ना.
मले कायच्यासाठी थांबवत होता आई, मले समजत नाही. बाबा कुठं गेले तर? काही आणायला पैसे आणायला गेले काय? तर आहे पैसे मापाशी.
पैसे नाही माहित आहे तुझ्यापाशी लय पैसा आहे म्हणून. थांब जरासा, येऊ दे त्या बापाले मग जाजो. थांब जरासा, जरासा थांबू नाही शकत बापा, काय घाई आली तर.
आई आता मग मला ट्रॅक्टरवर बी जायचं आहे, झुला आणून देतो आणि मग ट्रॅक्टरवर जातो म्हणतो, तुला समजत कसं नाही आई?
थांब जरासा, एखाद दिवसानं काही नाही होत, थांब 5 मिनिट, ये येईनच आता त्या बाप.
कुठं गेले तर बाबा तेवढं तर सांग, कुठं गेले बाबा?
गेले ते कामानिमित्त गेले, सडकावर गेले, येतेच, थांब.
ते पाय आले.
बाबा कुठं गेले होते तुम्ही? आई मला तुमच्यासाठी थांबून राहिली. थांब थांब थांब, पहिले म्हणते झुला आण, मग म्हणते थांब. तुम्ही कुठं गेले होते रे? ये सुनबाईनो.
कुठं नाही, कुठं नाही गोल्या, जाय आता तू, जाय जाय तू जाय. मी त्या बाप येवाचा होता म्हणून थांबवली तुला. आले ना त्या बाबा, जाय आता जाय.
आई तू मधात काऊन आली? अलग होय. बाबा काय सांगून राहिले? सुनबाईनं काय केलं? अलग होय, अलग होय तू.
काही नाही ना रे, जाय तू. ते सुनबाईची ना आमची गोष्ट होते, जाय तू, जाय पटकन झुला आणून दे, मग ट्रॅक्टरवर बी जायचं आहे ना तुले.
बरं आई ठीक आहे, जातो बा. झुला आणून देतो. अजून काही लागते काय सांग.
नाही, त्या भोवती तेवढंच काम आहे, बाकी ते बाबा करते. ते आचारी स्वयंपाकाचं ते त्या बाबा करते, तू झुल्याचं कर फक्त.
बरं ठीक आहे, येतो मग झुला घेऊन. डब्बा तयार ठेवतो.
हो.
हेच वय का थैली कंडाईवरनं दिली बा, हे वय म्हणे राहिली होती.
हे हो, याच्यात साडी गिडी तर दिसून राहिली. थांबा, माया ओळखीची नाही, मी गौरीला बोलावतो, तिनं टाकली, तिला माहित असेल. थांबा जरा. गौरी, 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 हे पाय तुझ्या बाबांना आणली थैली एसटीतून. हेच वय काय ते? पाय ओळख घे, पाय बरं, हेच वय का ते थैली?
आई हेच होय, हेच होय थैली, माई हेच होय, माहीत होय हे थैली, हेच होय. बरं झालं आई सापडली थैली. मी रातभर टेन्शन मध्ये होती, कसंच झालं मान, कशीच मी भुलली. एवढं महागाचं सामान एवढं चांगलं आवडीनं घेतलं होतं म्या. बरं झालं आई, बरं झालं भेटली.
एका प्रवाशानं कंडाईवर जवळ दिली म्हणते ते थैली, का बा कोणाची वय मागं राहिली तर कंडाईवरनं कॅबिनमध्ये ठेवली म्हणते, तर कोणाची असन तर माहीत पडन. तर आम्ही विचारलो तर हो म्हणे आहे म्हणे, मग घेऊन आलो बा.
हो काय, असे इमानदार लोक पाहिजे. माणूस असन कोणी नाही, बाई राहिली असती तर घेऊन चालली गेली असती घरी तिच्या, मस्त साडी भेटली म्हणली असती.
हो माणूसच, माणसं बी काही इमानदारच राहते का सगळे? कोणी राहिला असता दुसरा तर मा बायकोले होते म्हणून घेऊन गेला असता, पण तो इमानदार असन तो त्यानं कंडाईवर जवळ दिली.
नाही, पण असं सापडलेलं सामान उचलाव नाही, घरी नाही आणा गोल्याचे बाबा, जिथची तिथं देऊन देवा, कधी बी सापडलं तो.
हो समजते मला एवढं, मी कधी नाही आणत सापडलेलं पडलेलं सामान, मी कधी उचलत नाही.
उचलावच नाही, कदाचित बंबी राहू शकते कधी. गौरी आता सांगतो तुले, एवढी भोली भाली राहत नको जात जाऊ. ह्या जमान्यामध्ये भोल्या भाल्या माणसाले, भोल्या भाल्या लोकायले म्याड म्हणते, म्याड. असं नाही म्हणत का तो भोला भाला आहे बिचारा, पागल आहे म्हणते तो. असं आहे, या जमाना मोठा बेकार आहे, तर म्याड म्याड राहतच नाही बिलकुल, तेच तर राहायचं. कोणी एक बोललं तर चार सुनावून द्यायच्या. आणि दिमाग कसं ऍक्टिव्ह ठेवायचं, ऍक्टिव्ह समजते ना, ऍक्टिव्हा गाडीसारखं.
हो आई, मला लय समजलं ह्या दोन गलत्यानं. खरंच म्हणते ना का गलतीनच माणूस शिकते, गलत्या होते तेव्हाच माणूस शिकते असं म्हणते ना, ते खरं खरं आहे आई. ह्या गलत्या झाल्या नसत्या ना तर मी एवढं शिकले नसते.
हो, पण गलत्या मुद्दामून करावं नाही. हा
नाही आई, मी मुद्दामून नाही केलं, ते होऊन गेलं.
झालं ना आता, पडली ना, शिकली ना तू जराशी, अद्दल घडली ना, बस आता अशीच राह आता चांगली, तेच दिमागानं राहत जाय.
हो आई, मी आता मी तेच दिमागानच राहत जाईन आता, तर बिलकुल भोली भाली नाही राहत जाईन आता.
आणि दे बरं ते झंपर नेऊन देतो आता मुन्नी पाशी, पटकन शिवून देईन 1-2 घंट्यात.
चहा बनव बा पहिले मुली आता.
हट मा चहा राहिलाच काय, धुवा मग हात पाय तोंड धुवा, चहा पिया. गौरी देते चहा नाश्ता देते, ते चहा नाश्ता घ्या आणि पटकन जा. अजून ते किराणा काय लागते ते तेवढं घेऊन या, मी लिहून देतो तेवढं घेऊन या. आणि आचारी सांगता का बाया, तर आचार्य बाया सांगून द्या स्वयंपाकाले.
बरं ठीक आहे बा, सांगतो करतो ते तेवढं.
आणि ते डेकोरेशन करून घ्या जरासं, ते बाहेर अंगणामध्ये थोडासे पाल पडदे इकडून तिकडून लावून द्या.
हो ते एका घंट्यात होते ते. आहे तो रामलाल आहे, शामराव आहे, गावातलाच मंडप आहे, लावून घेतो. पहिले आता चहा नाश्ता घेऊन तिकडे चालला जातो, किराणा घेऊन येतो आणि आचारी घेऊन येतो संगच.
हो गौरी देतो बरं बाबाले चहा नाश्ता देतो, मी मुन्नीजवळ ते झांपर घेऊन जातो.
हो आई देतो मी.
ते बरं फक्त झांपर दे याच्यातून, बाकी राहू दे. घे वा मुन्नी, हे घे ब्लाऊज पीस, अस्तर बी याच्यातच आहे, दे पटकन शिवून, 1 वाजाच्या पहिले शिवून दे बा.
अमाय कधी गेलती व? काही रातच्यानच गेलती का बापा? पहाटे पहाटे काय 4 वाजताच गेलती का? आणली बा तर जम्पर साडी गिडी?
अहो आणलं घे ना, दे बा शिवून पटकन, जास्त विचारू नको आता, घे पटकन बस मशीनवर. काम काम झाले का तुझ्या घरचे? नाही तर आण करून देतो, घासून देतो भांडे गिंडे.
नाही हो बापा शांताबाई, कायले हो मा घरचे कामं करून देतो, काही फुकट थोडी शिवून देतो मी तुझ्या ब्लाऊज, पैसे घेईन ना. तुला काय वाटते फुकट देतो काय? तर तू माझ्या घरचे कामं करून देशील?
नाही हो फुकट काय, पैसे देईन मी तुले, असं नको समजू का शांताबाई फुकटी आहे म्हणून, पैसे देईन मी तुले. नाही म्हणतो त्याजवळ टाइम नसेल, मी अर्जंट म्हणून राहिली म्हणून राहिली तुले घरचे काम करून देतो, नाही तर तू एक महिना ठेव ना. काय मैल हे आहे काय काय तरी मी काय फुकट मागून राहिली का तुले? जेवढे लागते तेवढे घेजो, अर्जंट म्हणून राहिली मी शिवून, म्हणून तशी म्हणून राहिली मी.
अर्जंट बी असलं तरी काय मी काय माझ्या घरचे कामं करून घेईन का त्यापासून? हा अर्जंट बी राहिलं तरी काय ग्राहकापासून कामं करून घेतेत का घरचे काही बी?
नाही म्हटलं बापा, तू म्हणशील का शांताबाई कशी वेळेवरच देते, काल देतो म्हणे तर दिलं नाही, आज कशी वेळेवर देते, मग माय काम धंदे टाकून काय तिथं ब्लाऊज शिव काय अशी म्हणशील म्हणून म्हणून राहिली.
नाही झाले माय कामं, फक्त झाडझूड करायची आहे तर ते मी बादमंदी करून घेईन.
आण नाही तर देतो मी करून, मला काही कामाची लाज नाही.
नाही राहू दे, मीच करून घेईन बादमंदी. सकाळी उठल्याबरोबर तर केलीच, आता हे स्वयंपाक पाणी सगळं झालं, पुरे कामं झाले तर अजून एक वेळा झाडून घेतो म्हटलं, आता दिवसभर मग काही झाडा नाही लागत, ठेव आहे ते.
असं मी म्हणतो का सकाळीपासून फडा नाही लागला का त्या घराले?
हा असं कधी होऊच नाही शकत, उठल्याबरोबर पहिले झाडू काढतो मी.
बरं घे मग, दे पटकन शिवून, 1 वाजता कार्यक्रम आहे तर तू 12:30 वाजता झंपर घेऊन येऊन जाय.
बरं ठीक आहे.
बताओ दीदी क्या क्या बाकी है, फटाफट कर लेते हैं.
हो गया कल्पना, सब कुछ हो गया. अभी खाना बनाना तो है नहीं, खाली नाश्ता बनाना था तो मैंने बना दिया, नाश्ता बना दिया, सबको दिया, हो गया, चाय नाश्ता तो हो गया. अभी कोई काम नहीं है, झाड़ू पोछा सब मैंने कर लिया और कपड़े जो थे वो मशीन में डाल दिए, बस कोई काम ही नहीं है अभी.
काम ही नहीं है? इतने जल्दी कैसे कर लिया दीदी आपने? कितने बजे उठे थे?
मैं 5:30 बजे उठी थी.
ओ दीदी, 5:30 बजे उठते हो आप? इतने जल्दी नींद हो जाती है पूरी?
हाँ, हो जाती है. क्यों, तू कितने बजे उठती है?
मैं तो 7 बजे उठती हूँ दीदी, तो भी नींद पूरी नहीं होती. सोने की इच्छा होती है.
हाँ, ऐसे में प्रेगनेंसी में होता है ऐसा, सोने की ऐसा लगता है पड़े रहो पड़े रहो, काम नहीं करो. प्रेगनेंसी में मुझे भी ऐसा ही होता था, तो मैं भी जब आराध्या पेट में थी तो मैं भी 7 बजे उठती थी, लेकिन अब नहीं, अब फुर्ती है मेरे में.
नहीं दीदी, जब प्रेग्नेंट नहीं थी ना तभी भी ऐसा ही था.
तो रात को तो देर से सोती होगी, इसलिए फिर सुबह नींद नहीं खुलती.
हाँ दीदी, वैसे 12 तो बज ही जाते हैं, कभी कभी 12:30 बज जाते हैं.
नहीं नहीं कल्पना, जल्दी सोया कर, ऐसे में तो नींद पूरी होना बहुत आवश्यक है. एक टाइम पे खाना ना मिले ना तो चलेगा, लेकिन नींद पूरी होनी चाहिए कल्पना. नींद पूरी किया कर, 10 बजे सो जाया कर.
आप कितने बजे सोते हो दीदी?
मैं 10 बजे सो जाती हूँ, कोई भी हालत में 10 बजे सो जाती हूँ मैं और 5:30 बजे उठ ही जाती हूँ बस. और इधर 10 बजे तक तो मेरे पूरे काम हो जाते हैं.
अच्छा है दीदी आपका तो, ऐसा मुझे भी करना पड़ेगा. मैं तो मोबाइल ही देखती रहती हूँ, मोबाइल ही देखती रहती हूँ.
मोबाइल ज्यादा नहीं देखना चाहिए कल्पना, मैं तो देखती ही नहीं हूँ. मोबाइल है मेरे पास, लेकिन सिर्फ फोन आता है और फोन फोन करना पड़ता है तभी मैं देखती हूँ, नहीं तो ऐसे ही पड़ा रहता है.
नहीं दीदी, देखा करो, मोबाइल भी देखना जरूरी है. कोई न्यूज़ वगैरह देखो, ज्ञान बहुत मिलता है मोबाइल से, तो देखा करो आप भी. मेरे जैसा मत देखा करो रात तक, लेकिन देखा करो.
मुझे पहले से मोबाइल देखना पसंद नहीं है, मैं देखती ही नहीं हूँ. लेकिन अब मैं देखा करूंगी. हाँ, जब काम हो जाए ना दोपहर को मोबाइल देखा करूंगी मैं. कुछ न्यूज वगैरह, कुछ वो न्यूज मैंने देख ली होती ना, वो मेरा नुकसान जो हुआ तो नहीं होता है. मैं देखा करूंगी अब सही में.
हाँ दीदी, देखना चाहिए, ऐसा नहीं कि मोबाइल नहीं देखना चाहिए, देखना चाहिए, लेकिन ज्यादा हाई भी नहीं देखना चाहिए. कोई कोई लेडीज तो खाना बनाते समय देखेगी, खाना खाते समय देखेगी, बच्चे पे ध्यान नहीं देगी, ऐसा नहीं करना चाहिए. खाना बनाने के टाइम पे खाना ही बनाना चाहिए और फिर जब अपने फ्री हो जाते हैं, अभी काम ही नहीं है, तब देखना चाहिए.
हाँ, अब मैं ऐसा ही करूंगी कल्पना, सही में बात तेरी सही है, मैं ऐसा ही करूंगी. अब दोपहर को जब मैं फ्री हो जाती हूँ ना तब मैं देखा करूंगी 2-4 घंटे.
गौरी आई.
भौजी आए दीदी.
हाँ, मैं देखती हूँ, तू आराम कर खोली में, काम मत कर, काम करने के लिए थोड़ी आई. मैं देखती हूँ क्या बोलते हैं तू.
येतो येतो विजय भाऊ, मी भात येतो, मी टिफिन घेऊन. तुम्ही तिथं ट्रॅक्टर काढा, रस्त्यावर काढा ट्रॅक्टर, मी टिफिन घेऊन येतो इकून.
अमाय, झुला आणला काय हो?
हो, झुला आणलो, आईनं सांगितलं होतं जायनं घेऊन ये म्हणे, आणलो बा. कुठं गेली आई?
ते मुन्नी काकूच्या घरी गेल्या आई. ह्या झुला सजून धजून आणला तुम्ही?
हो, म्हटलो त्याईले गोत भरायसाठी पाहिजे म्हटलो, तर त्याईनं सजून दिला. पैसे थोडेसे जास्त घेतले, 1000-1200 सजावटचे. म्हणलं घरी नेऊन बी सजवाचाच आहे, म्हणलं सजूनच घेऊन येवा, सजूनच घेऊन आलो.
हे काम चांगलं केलं बागोल्याची तुम्ही, मस्त केलं. इकत आणलं का भाड्यानं?
इकत इकत आणला, भाड्यानं कुठं, इकत आणला. आणि मी कोणतेही कामं मी चांगलेच करतो गौरी, तुझ्यासारखा नाही आहो येळपट येलपट, तुझ्यासारखे कामं नाही करत मी, उलटे.
मी उलटेच काम करतो काय?
उलटे काय, तू पुरे कामच बिघडून देतो. तुझ्यासारखा हो काय मी? इकत आणलो, सजून आणलो, काही करायची गरज नाही. आता जिथं ठेवायचं आहे तिथं ठेवा बरोबर, तोडताड नको करतो अजून. गौरी इले पाहिजे, आराध्याले पाहिजे, फुलं फुलं काढन.
हो ठेवतो बरोबर. आणि भाड्यानं आणायला पाहिजे होता, इकत आणून आता काय करायचं, एका दिवसाचं काम.
पडन अजून काम. अजून झालं काय? अजून काम नाही आहे का अजून? हा काही काहीतरी
आता एक दिवसाचंच आहे ते गोद भर, आता काय कामी पडन अजून मग?
हा पडन अजून. आराध्याचा भाऊ बहीण नाही येईन का मग? तवाने पडन का काम?
हट, काही बी बोलता तुम्ही, जा.
कहू नाही येईन काय?
गोले आणला काय रे पाहिना, सजूनच आणला ना मस्त.
मग काय करतो ताई, घरी आणून बी सजवाचाच होता. त्यानं म्हटलं सजून देऊ काय, द्या म्हटलं, गोदभराईसाठी पाहिजे म्हटलं, त्यानं सजूनच दिला. मग बरं नाही केलो का? गलत केलो का काही?
नाही, गलत नाही केलं. कितीचा झाला? भाड्यानं आणला का इकत आणला?
आई आता काय भाड्यानं आणू म्हटलं, इकतच घेऊन आलो. कामी देईन अजून, समोर कामी देईन, आपल्या घरी अजून कोणाच्या घरी कामी देईन.
हो कामी तर देईन म्हणा, समोर कामी देईन. हो कामी तर येईनच, आपल्या वर तर छतवर ठेवून देऊ, रोज बी बसायला बरं होईल नाही?
हो हो तसंही होते आई. हो बरं, आता मी चाललो बा ट्रॅक्टरवर. आता झालं, हे झुलाच पाहिजे होता ना, आता मी चाललो. आता झालं, आणलो मी झुला. आता पाहतो मी, करा काय करतात.
हो आता तसंही तुझे काम नाही, चालला जाय आता. डब्बा टिफिन घेऊन घे ना.
दे बरं गौरी, टिफिन दे.
हो आणतो.